गणपती बाप्पा निघून गेल्यावर कोकणातील गावांचं जीवन गणपती बाप्पाच्या आगमनानं रंगतं. काही दिवस गावाच्या प्रत्येक श्वासात उत्साह आणि आनंद गजबज पसरते. पण बाप्पाच्या निरोपानंतर पुन्हा त्या गावावर शांततेचे आणि एकाकीपणाचे सावट उतरू लागतं. त्या भावनांचा स्पर्श या कवितेत मी केला आहे. कवितेचं नाव आहे गणपती बाप्पा गेल्यावर. गणपती बाप्पा गेल्यावर गाव पुन्हा शांत भासतात. गजर, आरत्या, उत्सवाचे सूर क्षणात विरून जातात. गणपतीच्या निमित्ताने दूरवर गेलेली नाती भेटतात. गणपतीच्या निमित्ताने दूरवर गेलेली नाती भेटतात. बाप्पाच्या आनंदात सारे क्षणभर तल्लीन होतात. बाप्पाच्या आनंदात सारे क्षणभर तल्लीन होतात. चौकातील तो दिवा आता मंद उजळतो. चौकातील तो दिवा आता मंद उजळतो. गजबजलेलं रुपडं गावाचं पुन्हा करडं दिसतं. गजबजलेलं रुपडे गावाचं पुन्हा करडं दिसतं. गेली ती माणसांची गर्दी, गप्पांची ती रांगोळी. गेली ती माणसांची गर्दी, गप्पांची ती रांगोळी. उरली फक्त शांत वस्ती आणि वाऱ्याची बोलणी. उरली फक्त शांत वस्ती आणि वाऱ्याची बोलणी. शेतातली पिके आता ओसाड वाटू लागली. शेतातली पिके आता ओसाड वाटू लागली. आभाळाखाली झाडे पण एकाकी उभी राहिली. आभाळाखाली झाडे पण एकाकी उभी राहिली. उत्सवाची ती आठवण डोळ्यातून झरते. उत्सवाची ती आठवण डोळ्यातून झरते. गणपतीच्या पावलांनी पुन्हा गाव नव्याने फुलते. गणपतीच्या पावलांनी पुन्हा गाव नव्याने फुलते. पुन्हा गाव नव्याने फुलते. गावातला हा उत्सव क्षणभंगूर असला तरी त्याची आठवण कायम मनात घर करून राहते. गणपती बाप्पाचं आगमन हे फक्त देवाचे नव्हे, तर एकत्र येण्याचे, हसण्याचे आणि जीवन उजळवण्याचे प्रतीक आहे. बाप्पा केवळ देव नाही, तर कोकणातील प्रत्येक हृदयात पुन्हा पुन्हा जन्म घेणारा आनंद आहे. तर कोकणातील प्रत्येक हृदयात पुन्हा पुन्हा जन्म घेणारा आनंद आहे. तुम्ही पण गणपती बाप्पाची आतुरतेने वाट पाहत असाल तर आपल्या कवितेला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला विसरू नका. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, पुढल्या वर्षी लवकर या.